अचानक लागलेली भीषण आग. डाबर सिल्कोट प्लांटच्या आगीत आकाश काळं झालं आणि संपूर्ण परिसरात पसरला धुरांचा कहर. अचलपूर तालुक्यातील परसापूरजवळ प्लांट जळून खाक आणि नागरिक भयभीत. पाहूया या धक्कादायक घटनेचं हे वृत्त.
अचलपूर तालुक्यातील अंजनगाव रोडवर स्थित परसापूर गावाजवळील आशुतोष बर्डिया यांच्या डाबर सिल्कोट प्लांटला अचानक आग लागल्याची घटना शनिवारी दुपारी उघडकीस आली. आग इतकी भीषण होती की काही क्षणातच आगीच्या ज्वालांनी संपूर्ण परिसर व्यापून टाकले. परसापूर आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने घटनास्थळी धावले. तात्काळ अचलपूर नगरपालिका आणि अंजनगाव नगरपालिका यांच्या फायर ब्रिगेडना पाचारण करण्यात आलं. फायर ब्रिगेडच्या जवानांनी अथक प्रयत्न करत आगीवर नियंत्रण मिळविलं, मात्र त्यावेळेपर्यंत संपूर्ण प्लांट जळून खाक झाला होता. घटनास्थळी पोलीस निरीक्षक, महावितरण अधिकारी आणि स्थानिक प्रशासनाने भेट दिली असून आगीचं नेमकं कारण शोधण्याचा प्रयत्न सुरू आहे. या आगीमुळे परिसरात प्रदूषणाचे मोठे प्रमाण वाढले असून नागरिकांमध्ये संतापाचं आणि भीतीचं वातावरण आहे.
या आगीने केवळ संपत्तीचं नुकसान नाही तर संपूर्ण परिसरात प्रदूषणाचा धोका निर्माण केलाय. आगीचं नेमकं कारण पुढे आल्यानंतर जबाबदार कोण हे स्पष्ट होईल, पण एक गोष्ट नक्की, अशा घटनांनी सुरक्षा व्यवस्थेचा पुन्हा एकदा विचार करावा लागणार आहे.